की राजे, आम्ही तुम्हाला मदत करायसाठी आलोय, हे अफजल खानचं संकट मोठं आलंय, आम्ही काय करू यामध्ये सांगा, तुम्ही जे सांगशीला जे देचीला ती जबाबदारीनं आम्ही काम करतो, अशी गडकरी मंडळींनी त्यांना सांगितले. शिवा काशीदांच्या त्या टीमनं राजे त्यांना म्हणले, तुम्ही असं करा की ह्या वरचं सैन्य देईन तर तुम्ही त्या जनतेला धीर द्या, त्यांना आधार द्या, त्यांना संघटित करा, त्यांना एकत्र करा आणि गडावरती किती शत्रूचं सैन्य आहे, किती दारुगोळा आहे, किती शस्त्रास्त्र आहे, कुठून हल्ला करता येईल, किल्लेदार कुठं राहतो, त्याचबरोबर आपल्यातला ते जे शत्रूचं जे सैन्य आहे त्यातला कोण आपल्या विचाराचा आहे काय, म्हणजे धर्मानं, नीतीनं, न्यायानं, चारित्र्यानं वागणारा असा कोण आहे काय की ज्याला आपली बाजू पटते, असा कोण असेल तर त्याला आपलंसं करा. असं कोणी सांगितलं? शिवाजी महाराजांनी शिवा काशीदांना या सगळ्या गडकरी मंडळींना टीमला सांगितलं. आणि मग राजे शिवा काशीद जे आहेत ते राजेंच्या पासून इकडे आले, बरोबर आहे का, पन्हाळ्याला आले आणि त्यांनी हे काम चालू केलं की बाबा कोण आपलासा होतोय का, या सगळ्यांचं संघटन करायला चालू केलं. आणि म्हणून गड 10 नोव्हेंबरला अफजल खानला मारला, अवघा 28 नोव्हेंबरला किल्ला जिंकला, बरोबर आहे की नाही? म्हणजे एवढ्या कमी वेळात अवघ्या 18 दिवसापर्यंत पन्हाळ्यापर्यंतचा मुलूक जिंकला. त्याचं कारण आहे शिवा काशीदांच्या इथल्या गडकरी मंडळींनी इत्थंभूत माहिती दिल्यामुळं. दुसरी गोष्ट, बसतात कसे, उठतात कसे, चालतात कसे, बोलतात कसे, हे सगळं कुणाला माहित होतं तर शिवा काशीदांना माहित होतं. म्हणून त्यांच्या जवळची लोक त्यांना विचारायची, की बाबा हे जे शिवा काशीद आहे ते तू सारखा भेटतोयस, काय आहे नेमकं, कसे दिसतात, कसे बोलतात, हे जरा सांगा. त्याचं कारण असं होतं, कारण अफजल खानाला मारलं होतं शिवाजी महाराजांनी, बरोबर आहे की नाही? अफजल खान पारचा चार चाकडा करत होता, पडलेली तोप एकटा उचलून ठेवत होता. जर त्यावेळेचा जुन्यातला तांब्या असेल, जुन्यातला म्हणतोय मी कारण त्याची जाडी होती आणि असा तांब्या सहज कानवला करायचा ताकद लावली तर आपल्याला पत्रा सुद्धा वाकवता येत नाही, कारण आपली ताकद गेली. तर असा अफजल खान होता की इतका बलाढ्य होता, 7-7.25 फूट दरम्यानच्या उंचीचा होता, शिवाजी महाराजांच्या पेक्षा उंच होता आणि बलाढ्य ताकद असलेला, जवळपास 200 किलो वजनाचा होता. आणि अशा अफजल खानला शिवाजी महाराजांनी मारलेला असल्यामुळं तो क्रूर कर्मा अफजल खान होता, ज्यानं एकदा औरंगजेबाला सुद्धा छावणी वेड्यामध्ये, बरोबर आहे की नाही? आणि त्या अफजल खानला मारलेले जे शिवाजी महाराज आहेत त्या शिवाजी महाराजांना भेटायची इच्छा तिथल्या प्रत्येक माणसाला तर होतीच, सैनिकांना पण होती आणि शत्रूमधल्या सैनिकाला सुद्धा वाटायचं की शिवाजी महाराजांची एक झलक बघायला मिळावी, ते बसतात कसे, चालतात कसे, बोलतात कसे बघायला मिळावी. म्हणजे इतकं कमी वेळात सगळ्या जगभर नाव निर्माण केलं होतं शिवाजी महाराजांनी. आणि तसे शिवाजी महाराजांना सतत शिवा काशीद भेटत्यात म्हटल्यानंतर त्यांच्या जवळच्या लोकांना वाटायचं, अरे तू राजेंना सारखं भेटतोयस, आणि सुरक्षेच्या कारणास्तव बाकीच्यांना भेटता येत नव्हतं, म्हणून सैनिक सुद्धा आणि त्यातली रयत सुद्धा शिवा काशीदांना विचारायची की कसे दिसतात राजे, मग त्यावेळेस ते ऍक्टिंग करून दाखवायचे, नक्कल करून दाखवायची. मग ही बातमी हेरांच्या मार्फत, म्हणजे आपल्या आपल्या सैनिकांच्या मार्फत, आपल्या हेरांच्या मार्फत राजांच्या कानावर गेली, राजे तुमची नक्कल हुबेहूब शिवा काशीद करतात बरं का. आणि मग राजेंनी म्हणले की करतात म्हटल्यानंतर त्यांना बोलवा.
हे कधी त्या अँगलने त्यांनी कधी बघितलंच नव्हतं हो त्यांना. ते जाऊन माहिती काढतात एवढंच माहित होतं की हे राज आपली नक्कल करतात हे त्यांना काय माहिती नव्हतं. ज्यावेळेस आपली नक्कल करतात हे कळालं त्यावेळेस त्यांनी त्यांना बोलवून घेतलं. म्हणून आम्ही त्यांना आजच्या भाषेत अभिनय करतोय आणि दाखवतोय. नक्कल असा काय विषय नाही, टिंगल असा काय विषय नाही. तुमचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांनाही अभिमान वाटतोय म्हणून आम्हाला ते दाखवावं लागतंय. मग राजे म्हणलेत की तुम्ही जर आमची नक्कल करत असाल तर करून दाखवा बघूया. तर राजे म्हणा तुम्हाला चांगली जबाबदारी दिली जाईल. तर शिवाजी काशीद म्हणतात त्यांना, तुम्ही जर आम्हाला चांगली जबाबदारी देणार असाल तर जसं आरशामध्ये तुमचं प्रतिबिंब आहे तशा पद्धतीचं आम्ही तुम्हाला तुमचं रूप दाखवू शकतोय. मग त्यांनी म्हणले दाखवा बघूया. मग ज्यावेळेस त्यांनी नकल करून दाखवली त्यावेळेस राजे म्हणले काही बदल केला असेल तर तुम्ही हुबेहूब दिसताय, हुबेहूब चालताय. कारण शिवाजी महाराजांची दाढी, केस दाढी सुद्धा इथे जे 4-5 महिने ते होतेत का नाही, ते केस दाढी सुद्धा शिवाकाशीतच येऊन करत होते. कारण आमचा पिढीजात व्यवसाय केस दाढीचाच आहे. त्यामुळे ते त्यांना दाढी कसे राजे ठेवतात, राजे बोलतात कसे, राजांना मिश्या कशा लागतात, राजांचं केस कसं लागतं हे त्यांना बरोबर परफेक्ट माहित होतं. म्हणजे इतकी जवळीकता फक्त शिवा काशीदांचीच होती. त्यामुळे त्यांना परफेक्ट प्रत्येक गोष्ट शिवाजी महाराज कसं बोलतात, बोलताना कसं करतात, कोणाचा मार्ग सापडला आणि सापडल्यानंतर त्यांच्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या यायला लागल्या. कारण जर शिवा काशीदांना आणि त्यांच्याबरोबर पालखी आणि सैन्य जर दिलं तर शत्रूचा वेढा सहज बाजूला करता येईल आणि आपण विशाळगडच्या रोखानं मसाई पठारच्या मार्गानं मधल्या मार्गानं जाऊ, हा त्यांना आत्मविश्वास आला.
10 पाठवलेत की. आत्ता पाठवले म्हणलं, मग तुम्हाला फोन केला.
आणि मग त्यांनी शिवा काशीदांचं त्यांचा प्लॅनिंग ठरल्यानंतर त्याच्यामध्ये आधी एक टेस्ट पण घेतली.
पाठवले तर 2 मिनिट थांबा.
कारण गडावरती राजे ज्या गडावर असतील त्या गडावरती विवेक सभा घेतली जायची. काय घेतली जायची? विवेक सभा घेतली जायची. आणि ती विवेक सभा म्हणजे असं होतं, दर पौर्णिमेला किंवा आधीमध्ये कधीही पण त्या गडकऱ्यांना राज्य कसं वाढवायचं, आपलं स्वराज्य कसं वाढवायचं, महत्वाच्या मातब्बर मंडळींशी चर्चा करून स्वराज्य वाढवायचं काम करायचं राजे. आणि ही जे घटना आहे त्या घटनेनंतर राजे काय करायचे, तुम्ही आहे म्हणून तोफ आहे बरं का, तुम्ही आहे म्हणून दरवाजाचं रक्षण चांगलं व्हायला लागले, तुम्ही आहे म्हणून दारू कोठार चांगला आहे, तुम्ही आहे म्हणून धान्य कोठार चांगला आहे, असं प्रत्येकाचं ते कौतुक करायचे राजे जाऊन. आणि हे जे कौतुक करत असताना त्यांनी ते कौतुक एक दिवस आधीची जी पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला शिवा काशीदांना पाठवलं आणि म्हणलेत आज तुम्ही कौतुक करून यायचं, आम्ही कसं सगळ्यांचं जे मनधरणी करून येतोय. जर पन्हाळगडावल्या आपल्या गडकऱ्यांना किंवा पन्हाळ्यावल्या आपल्या सैनिकांना जर नाही ओळखलं तरच तुम्हाला आम्हाला शत्रूमध्ये सोडता येईल, कारण शत्रूमध्ये पण आपली लोक सामील होतीच ना. त्यामुळं खालच्या शत्रूला ओळखायचं नसेल तर आधी तुम्हाला यामधली टेस्ट पास करायला लागेल, बरोबर आहे की नाही? म्हणजे आजच्या भाषेत त्याला आपण रंगीत तालीम म्हणतोय, त्या रंगीत तालमीतनं तुम्हाला आधी पास व्हायला पाहिजे. मग शिवाजी काशीदांच्या बरोबर सैन्य दिलं गेलं, त्यांना दागदागिने दिले गेले, त्यांना ड्रेस ड्रेपरी दिली. आणि मग त्यांनी पण तसं जसं राजे कसे करतात हे त्यांनी बघितलेलं होतं ना, बारकाईने बरोबर ठेवून राजांनी ठेवलेलं होतं त्यांना बरोबर.
मग त्यांनी सांगितलं तुम्ही आहे म्हणून तोफ आहे बरं का. आणि प्रत्येकांना त्यात पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की राजांच्या नजरानजर कुठलीच व्यक्ती त्यांना नजर देत नव्हती, कारण एक प्रकारचा आदरभाव त्यामध्ये होता. तसंच शिवाकाशीदांना पण त्यांना आदरभाव द्यावा लागायचा, कारण राजे बनून आले, त्यांच्याबरोबर मातबर मंडळी आहेत म्हटल्यानंतर साहजिकच राजे आहेत ना ते. आणि राजे आहेत म्हणजे दिसायला तशी आहेत, अगदी दाढीची ठेवण तशी आहे, मिशा तशी आहे, टोप तसा आहे, दागिने तशी आहेत, चाल तशी आहे, बोलणं तसं आहे. हे सगळं बघितल्यानंतर आपली लोक बरोबर मावळे आले. त्यावेळी शिवाजी महाराज जे बसलेले ते साध्या वेशात बसले होते आणि समोरची जी मंडळी आहे ती जी मंडळी होती ती मंडळी अशी होती की जी बांदल सेनेतली महत्वाची मातबर मंडळी होती, बाजीप्रभू फुलाजीप्रभू अशी मंडळी त्या ठिकाणी बसली होती. आणि ते शिवाजी महाराज साध्या वेशात असल्यामुळे आणि बाहेरनं शिवाकाशी पूर्ण वेशामध्ये आल्यामुळं आणि त्यांच्याबरोबर मावळे आल्यामुळं त्यांची चाल बघून जे समोर बसलेले मावळे आहेत त्यांनी उठून ज्यावेळेस शिवाकाशीदांना मुजरा केला त्यावेळेस शिवाजी महाराजांना लगेच लक्षात आलं की आपल्या बरोबरची माणसं ज्यावेळेस उठून त्यांना मुजरा करतात याचा अर्थ बाहेर ते राजे ठरलेले आहेत, आपण पालखीत बसून यांना खाली सोडायला हरकत नाही. ज्यावेळेस पालखीत बसून खाली सोडायचं होतं त्यावेळेस या अंबाबाईच्या मंदिराच्या इथं, आता तुम्ही राहण्याच्या ठिकाणच्या तिथं अंबाबाईच्या मंदिराच्या इथंच या हे आहे की ब्रह्मेश्वर महादेव आणि अंबाबाईचं मंदिर आहे, म्हणजे शंकर पार्वतीचं ते मंदिर आहे. तिथं दर्शन घेतलं गेलं 10 वाजता रात्री शिवाजी महाराजांनी सगळ्या सैनिकांनी. आणि नंतर पहिलं शिवाकाशीदांनी 200-300 मावळे खाली सोडले गेले, जेणेकरून वेढा बाजूला झाला पाहिजे. वेढा बाजूला झाल्यानंतर मग 600 ते 1000 मावळे घेऊन राजे मधल्या मार्गानं विशाळगडला गेले. राजे पालखीतून गेलेले नाहीत, कारण 28-30 ओढे पार करून जायला लागते आपल्याला पावसाळ्यामध्ये 13 जुलैच्या दरम्यान. तुम्ही अवश्य त्या मार्गावर कधी ना कधी चालत जावा, कारण तो अनुभव घेतला पाहिजे. मग वेढा बाजूला होऊन तिकडे गेलेत आणि हे जे शिवाकाशीदांना 200-300 मावळे जे आहेत त्यांनी लढाई करायची शत्रूमध्ये गेले हो, पण काय करून घ्यायचं, अटक करून घ्यायची, बरोबर आहे की नाही? अटक म्हणजे काय, लांब मारायचं धाडस करणार नाही, कारण शिवाजी काशीद नाही, त्यात शिवाजी महाराज आहेत, बरोबर आहे की नाही? शिवाजी महाराज असल्यामुळे शिवाजी महाराजांची इतकी दहशत आहे, त्यांच्या मावळ्यांची दहशत इतकी मोठी होती की घोडे पाणी प्यायला सुद्धा भ्यायला की काय म्हणायचे, संताजी जाण्याची म्हणायचेत का नाही, तसं प्रत्येक मावळ्याची दहशत होती त्यावेळेस. शिवाजी महाराजांची तर प्रचंड दहशत होती. त्यामुळं शिवा काशीद आहेत का शिवाजी महाराज हे शत्रूला माहित नाही, त्यांनी लांबून भालं लावून त्यांना काय केले, ती पालखी आणि ते मावळे जे आहेत त्यांना काय केलं, अटक करून तिकडे नेली गेली. यांनी सांगितलं की आम्ही पळून निघालोय आणि यांनी अटक करून घेतल्यामुळे त्यांना न्यायचं कुठं भाग पडणार त्यांना की बाबा जिथं मेन छावणी आहे सिद्धी जोहर सिद्धी मसूदची, आजचं जे मसूद माले नावाचं गाव आहे, बरोबर आहे का नाही, ते छोटा तलाव आहे त्याच्या खालच्या बाजूला, त्या मसूद माल्याच्या दरम्यान त्या ठिकाणी नेलं. एवढ्या लांब सिद्धी जोहर सिद्धी मसूद का आहे? कारण शिवाजी महाराजांची दहशत तेवढी मोठी आहे, बरोबर आहे की नाही? दहशत कशी मोठी आहे, कारण 9 महिन्यापूर्वी अफजल खानचं मुंडकं त्यांच्या वेड्यातून नेलेलं आहे, बरोबर, 35,000च्या सैन्यातून नेलेलं आहे. ह्याची दहशत त्या शत्रूमध्ये असल्यामुळं 4 किलोमीटर पण 8 किलोमीटर लांब कोण आहे, सिद्धी जोहर सिद्धी मसूद पूर्व बाजूला, आजचे कोडोली वारणानगरच्या बाजूला, त्या बाजूला आहे. म्हणजे एवढ्या लांब तो राहिला आहे, म्हणजे इथनं पालखी न्यायला तिकडे वेळ जाणार.
हे सगळं कॅल्क्युलेशन बघितलं आणि मग तिथं शिवा काशीदांना नेल्यानंतर तिथं काय होणार, चर्चा होणार, गड दे, हे दे, तह करणार, असं होणार, बरोबर आहे की नाही? मग ते तह वगैरे करत करत त्यात त्यांना वेळ जाणार आणि वेळ गेल्यानंतर मग त्यांना पुढं हे करावं लागेल. बराच इतिहास आहे, पुष्कळ सांगण्यासारखा आहे. त्यांना कसं मारलं, काय केलं, त्यांच्या हातात विट्या कसा आहे, 200-300 लोकांनी त्यांना तिथं नंतर आमची समाधी जी शिवाकाशीदांची इथं आहे तिथं घर आमचं असल्यामुळे त्यांना तिथं आणलं गेलं आणि मग नंतर त्यांना तिथं दहन दिलं गेलं. नंतर शिवाजी महाराज ज्यावेळेस परत आले त्यावेळेस त्यांनी त्यांच्या हस्ते त्या समाधीचं पूजन केलेलं आहे. आमच्या घरी येऊन त्यांनी सांत्वन केलेलं आहे की बाबा तुम्हाला काही लागलं तरी आम्हाला सांगा. असा राजा की ज्यांनी सगळ्या जनतेची पूर्ण काळजी घेत होती, तर तुम्ही आम्ही त्या राजाचं काही ना काही गुणगान गावावं. बराच इतिहास आहे, बऱ्याच गोष्टी आहेत. आपण शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, स्वराज्य स्वामीनिष्ठ नरवीर श्री शिवाजी काशीद की, बलदंड बाजीप्रभू देशपांडे की, बलदंड फुलाजी प्रभू देशपांडे की, शंभू सिंग जाधव की, विठोजी काटे की, रायाजी बांदल की, ज्योत्याजी केसरकर की जय. भवानी, शिवाजी. हर हर कोट कोट ज्योतिबाच्या नावानं, काळ भैरीच्या नावानं, आई अमाईच्या नावानं, आई तुळजाभवानीच्या नावानं, हर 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 बोल भारत माता की.